राज्यात विधानसभा निवडणुकीवेळी जाहीरनाम्यात देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अद्याप त्याबाबत निर्णय झालेला नाही. तर पुण्यातील एका कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला एकही शब्द सरकार फिरवणार नाही असं म्हणत योग्य वेळी राज्य सरकार हा निर्णय घेईल असं सांगितलंय. मात्र मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यावर माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक raju shetty संतापलेत. राज्यात विधानसभा निवडणुकीवेळी जाहीरनाम्यात देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आता ते नियम पद्धती असं सांगत वेळ लागेल म्हणत असतील तर ते चालढकल करत असल्याचं raju shetty यांनी म्हटलंय.
कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार.
महायुतीच्या वतीनं राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळी जाहीरनाम्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जाहीरपणानं जाहीरनाम्याच्या माध्यमातून आश्वासन दिलेलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करणार. त्यामुळे नियम पद्धती याचा अभ्यास त्यांनी निश्चितच केलेला असेल आणि आता जर का ते नियम पद्धती त्याला वेळ लागेल असं जर म्हणत असतील तर याचा अर्थ ते चालढकल करत आहेत. मुळामध्ये ज्या पांडुरंगाच्या दर्शनाला जाणाऱ्या वारकऱ्यांची पगडी घालून ते बोलतात, त्या पगडीची पहिल्यांदा त्यांनी प्रतिष्ठा राखावी. ही पगडी घालणारा माझा वारकरी ना कधी खोटं बोलतो, ना कधी फसवतो, ना कुणाची निंदा नालस्ती करतो. पांडुरंगाचा भक्त हा खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या संस्कारातून आणि त्याच्या विचारधारेतून तयार झालेला हा आमचा वारकरी. आणि त्या वारकऱ्याची पगडी घालून देवेंद्रजी तुम्ही जर का महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवू पाहत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. किमान पांडुरंगाच्या पगडीची तरी आब राखा, कारण त्या पगडीवर पांडुरंगाच्या विचाराचे, आचाराचे संस्कार झाले आहेत याचं भान ठेवा.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.